नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. यामध्ये mahatransco, S S C G D आणि बृहन्मुंबई महानगरपालिका या तिन्ही अपडेट खूप महत्त्वाचे आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण mahatransco भरतीबाबतची माहिती पाहणार आहोत. mahatranscoमध्ये असिस्टंट इंजिनिअरिंग सिव्हिल तसेच लोअर डिव्हिजन क्लर्क आणि अप्पर डिव्हिजन क्लर्क यांची भरती निघालेली होती. तर आता आपण पाहणार आहोत याची एक्झाम केव्हा होणार आहे आणि कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत. तर
तर बघा मित्रांनो, mahatransco मार्फत या पदांची एक्झाम दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर असिस्टंट इंजिनिअरिंग सिव्हिल आणि lower division clerk finance and account त्याची एक्झाम होणार आहे सहा जुलैला. लक्षात ठेवायचं, सहा जुलैची एक्झाम दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आणि एक्झामच्या दहा दिवस अगोदर म्हणजे सव्वीस किंवा सत्तावीस जूनपर्यंत तुम्हाला प्रवेशपत्र पण उपलब्ध केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, असिस्टंट इंजिनिअरिंग सिव्हिल आणि लोअर डिव्हिजन क्लर्क याच पदाचा एक्झाम दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले आहे हे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. तर बघा, असिस्टंट इंजिनिअरिंग सिव्हिल यासाठी अर्ज आलेले आहे तेवीस हजार तीनशे सत्तावन्न. नंतर आहे lower division clerk finance and account यासाठी अर्ज आलेले आहे पस्तीस हजार चारशे नऊ आणि upper division clerk finance and account यासाठी अर्ज आलेले फक्त सदोतीस. ठीक आहे, तर या ठिकाणी कोणत्या कास्टसाठी किती अर्ज आलेले हे पण जाहीर करण्यात आलेलं आहे. हे दोन्ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर नंबर दोनची अपडेट आहे नवी मुंबई महानगरपालिका. तर याचा पण एक्झाम दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. बघा, पंधरा जुलै, सोळा जुलै, सतरा जुलै, अठरा जुलै, एकवीस जुलै या तारखेमध्ये तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, या ठिकाणी तारीख जाहीर करण्यात आलेली असून यामध्ये तुमची एक्झाम होणार आहे, कारण एक्झाम ही पदानुसार वेगवेगळी राहणार आहे. एक्झामच्या सात दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र पण उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, पंधरा जुलै ते एकवीस जुलै या दरम्यान नवी मुंबई महानगरपालिका या पदांची एक्झाम होणार आहे. या ठिकाणी आता S S C G डीचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्ही चेक करू शकता. तुमची एक्झाम हे चार फरवरी ते पंचवीस फरवरीच्या दरम्यान झालेली होती आणि या ठिकाणी आता संपूर्ण निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे, S S C G डीचा निकाल मित्रांनो या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेला आहे.
मित्रांनो, अपडेट खूप महत्त्वाचे आहे, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि याबाबतची संपूर्ण माहिती जी आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.